हत्या प्रकरणात सात वर्षांची शिक्षा भोगून तुरुंगातून सुटलेल्या गुन्हेगाराचे मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले आणि त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी या गुन्हेगाराला जश्न साजरे करणाऱ्या आणि त्याच्या स्वागतासाठी आलेल्या मित्रांना असा धडा दिला की ते पुन्हा कधीही अशी चूक करणार नाहीत. त्यांना या घटनेचे व्हिडिओ बनवावे लागले आणि माफीही मागावी लागली. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड भागातून समोर आली आहे. हत्येच्या आरोपाखाली श्याम यत्नालकर नावाच्या गुन्हेगाराला सातारा पोलिसांनी अटक केली होती. तो पिंपरी चिंचवड शहराचा रहिवासी आहे. हत्येच्या आरोपावरून सर्व पुरावे आणि साक्षीदारांचा विचार करून श्यामला सात वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली होती. ही शिक्षा पूर्ण करून तेरा फेब्रुवारीला तो कालंबा तुरुंगातून सुटला होता. जेलमधून सुटलेला श्याम त्याच्या मित्रांसोबत त्रिवेणीनगर निगडी भागातील आपल्या घरी पोहोचल्यानंतर त्याचे जोरदार स्वागत करण्यात आले आणि जश्न साजरा करण्यात आला. जेलमधून सुटलेला श्याम ज्या ठिकाणी जात होता त्या ठिकाणी त्याच्या स्वागतासाठी पंधरा ते वीस चारचाकी गाड्यांची रॅली काढण्यात आली. त्यामुळे त्या परिसरात इतर वाहनांची वाहतूक थांबली गेली. त्याचवेळी श्यामच्या स्वागताचे मोठे बॅनर आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्ट त्या परिसरातील लोकांच्या मनात दहशत निर्माण करू लागले. त्यानंतर रात्रीच्या वेळी श्यामच्या मित्रांनी त्या सोसायटीमध्ये ध्वनी आणि मोठ्या आतषबाजीचा आवाज केला. यामुळे आसपासच्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांवर गंभीर परिणाम झाला. या जश्नाची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी पोहोचले, परंतु त्यावेळी सर्व आरोपी फरार झाले होते. पोलिसांनी सर्व सहभागींना शोधून त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांना असा धडा दिला की त्यांनी आपल्या कृत्याची माफी मागितली आणि सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये त्यांनी पुन्हा अशी चूक न करण्याची शपथ घेतली. पोलिसांनी सूचित केले आहे की भविष्यात असे काही घडल्यास कठोर कारवाई केली जाईल.
आम्ही चूक केल्यामुळं निगडी पोलीस साहेबांनी आम्हाला योग्य ती समज दिली आहे. कृपया तुम्ही ती चूक करू नका.
सातारा वाई का एक मर्डर के केस में एक आरोपी श्याम यत्नळकर नाम का जो है वो सजा काट रहा था सात साल से. वो सातारा जेल में से दो तीन दिन पहले रिलीज़ हुआ और उसके माँ बाप रहने के लिए निगड़ी पुलिस स्टेशन ओटा स्कीम में वो रहते हैं. वो घर पे आया था, तो घर पे आने के बाद उसके कुछ दोस्त लोगों ने वायरल किए थे पोस्ट वगैरह, तो उनको सबको लाके हमने हमारे हिसाब से उसको योग्य दी समझ दी है और दोबारा ऐसा कुछ नहीं करने का मैसेज दे के उनके ऊपर हमने कायदेशीर कार्रवाई की है. वो सब पे कार्रवाई होगी, जो भी इसमें इन्वॉल्व है वो सब के ऊपर हम कार्रवाई कर रहे हैं. फिलहाल हमने उसके दो तीन दोस्तों को लाके और उसको लाके हमारे ये लैंग्वेज में उसको समझाया है हमने, दोबारा वैसा कुछ करेंगे नहीं वो.